महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. लोकसभा निवडणुकीतील यशामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास उंचावलाय. अपयश बाजूला सारून सत्ताधारी महायुतीने जोरदार तयारी सुरू केली. दोन्ही बाजूंकडे एकापेक्षा अधिक पक्ष एकवटल्यामुळे इच्छुकांची निराशा होणार आहे. त्यातूनच काही ठिकाणी पक्षांतरे होत आहेत. आगामी काळात बंडखोरी होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत विविध संस्थांचे निवडणूक पूर्ण अहवाल, सर्वेक्षण सर्वे समोर येऊ लागले आहेत आणि त्यासरशी नेते कार्यकर्त्यांची धडधड वाढू लागली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकतीस आणि महायुतीला सतरा जागा मिळाल्या. विधानसभेला हे वातावरण राहणार नाही असा दावा महायुतीच्या नेत्यांकडून केला जातोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकताच तसा दावा केलाय. मात्र आपलीच सत्ता येईल, विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीच्या यशाची पुनरावृत्ती होईल असा विश्वास महाविकास आघाडीचे नेते व्यक्त करत आहेत. पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देणारी लाडकी बहीण योजना गेमचेंजर ठरेल असा विश्वास महायुतीला आहे. ही एकच योजना महायुतीला तारू शकेल का हे पाहण्यासाठी निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. विधानसभेची निवडणूक दिवाळीनंतरच होईल अशी शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर इंडिया टुडे सी वोटरनं मूड ऑफ नेशन हा सर्वे केलाय. या सर्वेतील अंदाज महायुतीची झोप उडवणार आहेत. अर्थात हा केवळ अंदाज आहे हेही लक्षात घ्यायला हवं. असं असलं तरी पक्षांची फोडाफोडी, मराठा आरक्षण या सगळ्या मुद्द्यांमुळे महायुतीला ही निवडणूक सोपी जाणार नाही याचे संकेत लोकसभा निवडणुकीच्या निकालाने दिलेत. या सर्वेनुसार महाविकास आघाडीला एकशे पन्नास ते एकशे साठ आणि महायुतीला एकशे वीस ते एकशे तीस जागा मिळू शकतात. महाविकास आघाडीला चव्वेचाळीस टक्के तर महायुतीला बेचाळीस टक्के मतं मिळतील असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीला मिळालेल्या मतांच्या टक्केवारीत फारसं अंतर नव्हतं, मात्र जागांमध्ये मोठं अंतर पडलं. या सर्वेनुसार आघाडी आणि युतीच्या मतांमध्ये दोन टक्क्यांचा फरक दिसतोय. अंदाजानुसार महाविकास आघाडीला दोन टक्के मते अधिक मिळत आहेत. निवडणुकीला आणखी किमान अडीच महिने वेळ शिल्लक आहे, त्यामुळे हा अंदाज त्यावेळी लागू होऊ शकतील का याबाबत निश्चित सांगता येणार नाही. आघाडी आणि युतीमध्ये प्रत्येकी तीन प्रमुख पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष अपक्ष सामावलेले आहेत. मनसेनं स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली. वंचित बहुजन आघाडी आणि एम I am हे पक्षही रिंगणात उतरणार आहेत. मतविभाजन होईल का आणि झाले तर त्याचा फायदा कोणाला होईल हे महत्त्वाचं ठरणार आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला. पीडित चिमुकल्या मुलींच्या पालकांना पोलीस ठाण्यात देण्यात आलेल्या कथित वागणुकीमुळे समाजात रोष निर्माण झाला. या प्रकारानंतर बदलापुरात लोकांनी आंदोलन केलं, दगडफेक झाली. लोकांचा रोष लक्षात घेण्याऐवजी सत्ताधाऱ्यांनी आंदोलन विरोधकांनी प्रायोजित केल्याचा आरोप केला. अशा संवेदनशील प्रसंगात सत्ताधाऱ्यांनी संयम बाळगायला हवा होता.
एम पी एस सी आणि I B P S परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे पुण्यात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. याही आंदोलनाला काँग्रेसनं फूस दिल्याचा आरोप सत्ताधारी नेत्यांकडून करण्यात आला. I B P एसची परीक्षा जानेवारीमध्ये जाहीर झालेली असताना त्याच दिवशी एम पी एस सी पूर्वपरीक्षा कशी घेतली जाऊ शकते हा प्रश्न सत्ताधाऱ्यांना पडायला हवा होता. शिवाय विद्यार्थ्यांना यासाठी आंदोलन करावं लागतं हेही दुर्दैव म्हणावं लागेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर विधानसभेची निवडणूक येत आहे. लोकांची मेमरी शॉर्ट असते असं म्हटलं जातं. लोक हे सगळं विसरणार का असा प्रश्न महायुतीला पडलेला असणार. लोकांनी विसरू नये यासाठी महाविकास आघाडीकडून नक्कीच प्रयत्न केले जातील. सर्वेक्षण करताना या बाबींचा विचार केला जात असेल का हे महत्त्वाचं आहे. पक्षांची फोडाफोडी, त्यामुळे उद्धव ठाकरे शरद पवार यांना मिळालेली सहानुभूती, त्यांच्यावर करण्यात आलेली वैयक्तिक टीका, केवळ विरोधकांच्या मागेच तपास यंत्रणांचा ससेमिरा या सगळ्या मुद्द्यांमुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला होता. विधानसभा निवडणुकीतही हे मुद्दे चालतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मूड ऑफ नेशन सर्वेमुळे महायुतीचे नेते कार्यकर्त्यांची धडधड वाढलेली असणार हे मात्र नक्की. अशाच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.